बिग बॉस मराठीचे पाचवे पर्व सतत कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. बिग बॉसच्या घरात स्पर्धकांमध्ये होणारे वादविवाद आणि भांडणामुळे, बिग बॉसने स्पर्धकांना दिलेल्या टास्कमुळे, तर अनेकदा भाऊच्या धक्क्यामुळे बिग बॉसच्या पाचव्या पर्वाची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसते. बऱ्याचदा रितेश देशमुख यांच्या सूत्रसंचलनाबाबतही बोलले जात आहे. तर आता तिसऱ्या पर्वात सहभागी झालेले मीनल शहाने बिग बॉसच्या पाचव्या पर्वाबद्दल वक्तव्य केलं आहे. मीनल शहाने स्टार मीडिया मराठीला नुकताच मुलाखत दिली आहे. यावेळी महेश मांजरेकर या सीझनमध्ये असते तर काय चित्र बदललं असतं, या प्रश्नाचं उत्तर देताना तिने म्हटले की पूर्ण चित्र बदललं असतं. मी एक सांगते की रितेश सर त्यांच्या पद्धतीने खूप छान होस्टिंग करत आहेत, पण ते या शोसाठी खूप चांगले आहेत. यासाठी असा कोणता तरी होस्ट पाहिजे, अशी कोणती तरी व्यक्ती पाहिजे जो आमच्यासारख्या बंडखोर स्पर्धकांची चांगली शाळा घेऊ शकतील. महेश सर याच्यासाठी परफेक्ट आहेत. याबद्दल अधिकच बोलताना मीनल म्हणते की मी हे नाही म्हणत आहे की महेश सर माझ्या सीझनमध्ये होते आणि बाकीचे सीझन त्यांनीच होस्ट केले म्हणून त्यांना घेतलं पाहिजे. मला असं वाटतं की त्यांना माहीत आहे अशा स्पर्धकांना कसं सरळ केलं पाहिजे. रितेश सर त्यांच्या पद्धतीने मुद्दे स्पर्धकांपर्यंत पोहोचवतात आणि एकदम चांगल्या पद्धतीने स्पर्धकांना समजावतात. पण बिग बॉसच्या घरात जाणाऱ्या स्पर्धकांना चांगली पद्धत समजत नाही, त्यांना शाळा घेऊनच समजावलेलं कळतं. मला असं वाटतं की माझ्यासोबतच खूप प्रेक्षकांना महेश सरांची आठवण येते. त्यांची जी चावडी असायची ती धमाल असायची, असे म्हणत मीनलने महेश सरांच्या होस्टिंगची आठवण येते असं म्हटलं आहे. महेश सर असते तर सगळ्यात जास्त कोणाची शाळा घेतली असती यावर बोलताना तिने म्हटले की निकीची खूप शाळा घेतली असती. आमच्या सीझनमध्ये मीरा होती, तिची खूप शाळा घेतली जायची. निकी तिच्यापेक्षा 10 पटीने जास्त आहे. पूर्ण सीझनमध्ये ती गोंधळ घालते. महेश सर असते तर तिची चांगलीच शाळा घेतली असते आणि माझा विश्वास आहे की तिच्यामध्ये चांगले बदल दिसले असते. तर तुम्हाला सुद्धा महेश सरांच्या होस्टिंगची आठवण येते का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.